नमस्कार, नीलिमास किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. वांग बटाटा रस्सा भाजी म्हटलं की महाराष्ट्रातील ही लोकप्रिय भाजी. मग तो कोणताही कार्यक्रम असू दे किंवा लग्नाची पंगत असू दे, वांग बटाटा रस्सा भाजी ही असायलाच हवी. तर ही भाजी खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनविल्या जाते. तर आज आपण आचारी पद्धतीने अगदी कमी साहित्यामध्ये वांग बटाटा रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर भाजी बनविण्यासाठी मी इथे 4 ते 5 हिरवे वांगे घेतलेले आहे आणि त्यासोबतच एक बटाटा घेतलेला आहे. आता वांगे आणि बटाटा मी कट करून घेणार आहे. तर इथे मी वांगे आणि बटाटा कट करून घेतलेला आहे. वांगा आणि बटाटा कट केल्यानंतर या फोडी आपल्याला पाण्यातच ठेवायच्या आहे. तर भाजी बनविण्यासाठी मी इथे सगळ्यात आधी अर्धा वाटी सुकं खोबरं सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेणार आहे. त्यासाठी इथे 1 ते 2 मिनिट हे आपल्याला असे हलवत राहायचे आहे. तर 1 ते 2 मिनिटानंतर खोबरं इथे भाजून तयार आहे आणि आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. तर हे मी आता बारीक करून घेणार आहे. तर इथे खोबऱ्याचं वाटण तयार आहे. आता मी यामध्येच बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकत आहे, 8 ते 10 लसूणीच्या कळ्या आणि त्यासोबतच बारीक कट करून घेतलेलं आल्याचे तुकडे आणि यासोबतच अर्धा चम्मच जिरा आणि यामध्ये पाणी टाकून आता याचे छान वाटण तयार करून घ्यायचे आहे. तर इथे वाटण तयार आहे. हे वाटण मी आता एका वाटीमध्ये काढून घेणार आहे आणि याच भांड्यामध्ये मी आता एक टमाटर कट करून त्याची सुद्धा प्युरी तयार करून घेणार आहे. तर इथे टमाटरची प्युरी सुद्धा तयार आहे. तर भाजी बनविण्यासाठी आपले दोन्ही प्रकारचे इथे वाटण तयार आहे. तर आता मी इथे भाजी बनविण्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल टाकत आहे. आचारी पद्धतीने बनविली जाणारी भाजी असल्यामुळे इथे मी तेल थोडं जास्त वापरलेलं आहे. तर तेल गरम आलेलं आहे. यामध्ये मी अर्धा चम्मच मोहरी टाकलेली आहे, त्याचबरोबर अर्धा चम्मच जिरा, बारीक कट करून घेतलेला कांदा. कांदा आता सोनेरी कलर येईपर्यंत छान परतून घेणार आहे. 1 ते 2 मिनिट कांदा आपला छान परतून झालेला आहे आणि आता यामध्ये आपल्याला हिरवे वाटण टाकायचे आहे.
हे वाटणसुद्धा आपल्याला छान तेल सुटेपर्यंत 1 ते 2 मिनिटासाठी परतून घ्यायचे आहे. तर इथे वाटण शिजून तयार आहे. आता यामध्ये मी अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे, 2 चमचे धनिया पावडर, चवीपुरते मीठ आणि चवीपुरते लाल तिखट. तर आता हे सगळे जिन्नस आपल्याला छान परतून घ्यायचे आहे. मसाले छान परतून झाल्यानंतर मी यामध्ये टमाटरची प्युरी टाकणार आहे. तर इथे छान मसाल्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे आणि आता मी यामध्ये टमाटरची प्युरी टाकत आहे. टमाटरची प्युरीसुद्धा आपल्याला 1 ते 1.5 मिनिट छान शिजून घ्यायची आहे. तर इथे टमाटरची प्युरीसुद्धा शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला कट करून घेतलेले वांगा आणि बटाटा टाकायचा आहे आणि आता छान मिक्स करून घ्यायचे आहे. वांगे आणि बटाटा छान मिक्स केल्यानंतर यामध्ये 1.5 चमचा मी गरम मसाला टाकलेला आहे आणि मी ते पुन्हा मिक्स करून घेणार आहे. त्याचबरोबर आता हे 2 मिनिट आपल्याला छान गॅसच्या लो फ्लेमवर शिजून घ्यायचे आहे आणि त्यानंतर इथे मी 1 ग्लास गरम पाणी या भाजीमध्ये टाकत आहे. भाजी कुठलीही असू द्या, भाजीमध्ये पाणी टाकत असताना आपल्याला गरम पाणी टाकायचे आहे. तर ही भाजी मी आता मिक्स केल्यानंतर यावर झाकण ठेवून गॅसच्या लो फ्लेमवर 5 मिनिटासाठी ही भाजी आपल्याला शिजून घ्यायची आहे. तर इथे 5 मिनिट झालेले आहे आणि मी आता ही प्लेट काढून घेणार आहे. भाजीला रंगसुद्धा छान आलेला आहे आणि तेलसुद्धा सुटलेला आहे. तर आता ही भाजी आपल्याला हलवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी बटाटा चेक करायचा आहे. तर बटाटा अशा पद्धतीने चेक करायचा आणि बघा इथे बटाटा शिजलेला आहे आणि इथे वांगसुद्धा शिजलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही वांग बटाटा रस्सा भाजी शिजून तयार आहे. आचारी पद्धतीने बनविली जाणारी वांग बटाटा रस्सा भाजी आज मी तुमच्यासोबत अगदी सोप्या पद्धतीने शेअर केलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे नीलिमास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.